आपण पाहताय News18 Lokmat आणि आता Aurangabad मधून एक धक्कादायक बातमी आहे. कौटुंबिक वादानंतर पतीनं डंबेल्सनं स्वतःच्या पत्नीची हत्या केली आणि त्यानंतर मुलांना त्यानं घरात कोंडून तिथून तो फरार झालाय. Aurangabad मधली ही धक्कादायक घटना आहे. आरोपी पती sinddhesh trivediनं त्याची पत्नी कवितावरती डंबेल्सनं हल्ला केला. पत्नीचा मृत्यू झाल्यानंतर त्यानं तिथून पळ काढलाय. तर आपल्या आईच्या मृतदेहाजवळ मुलं रडत बसली होती. सोमवारची मध्यरात्र ते मंगळवारचा संपूर्ण दिवस ही मुलं आतमध्येच कोंडलेली होती आणि ती दिवसभर रडत होती. मात्र घराला बाहेरून कुलूप होतं, त्यामुळे त्या मुलांना बाहेर येता येत नव्हतं. तर मुलांचा रडण्याचा आवाज येत असल्यानं शेजाऱ्यांनी घरात डोकावून पाहिल्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सिद्धार्थ गोदाम आमचे Aurangabad चे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. सिद्धार्थ, अत्यंत भयानक असा हा प्रकार. सिद्धार्थ, माझा आवाज येतोय? तर सिद्धार्थपर्यंत काही तांत्रिक अडचणींमुळे माझा आवाज पोहोचत नाहीये, पण अत्यंत भीषण असा हा प्रकार Aurangabad मध्ये घडल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर सध्या पोलीस प्रशासन देखील त्या ठिकाणी दाखल झालं असून पोलिसांकडून या प्रकरणी तपास केला जातोय. आरोपी जो फरार झालेला आहे पती, ज्यानं पत्नीचा खून केलेला आहे आणि निर्दयपणे त्या मुलांना तिथे सोडून तो तिथून पळून गेलेला आहे, त्याचा आता शोध घेतला जातोय. तो सापडलाय का याची देखील आपण चौकशी करणार आहोत. आमचे प्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. या दृश्यांमधला हाच तो नराधम आहे ज्यानं आपल्या पत्नीची हत्या केली आणि तिथून त्या घरामध्ये बाहेरून त्या घराला कुलूप लावलं, आतमध्ये दोन मुलांना तसंच पोरकं सोडून तो तिथून पळून गेलेला आहे. अत्यंत विकृत आणि भीषण हा प्रकार Aurangabad मध्ये घडलाय. तर पोलिसांकडून आता या प्रकरणाची अधिक तपास सुरू आहे आणि त्या आरोपी पती जो आहे ज्यानं पत्नीचा खून केलाय त्याचा शोध सुरू आहे. यानंतर पुढची बातमी आहे सांगलीमधून. सांगलीच्या शिराळात एका नागानं थेट बाईकमध्ये प्रवेश केला. दिग्विजय शिंदे हे त्यांच्या दुचाकीवरून आपल्या शेतात जात होते आणि शेतात जात असताना त्यांना आपल्या पायाजवळ नाग दिसला.
तिथे घे सरक बाजूला तिथं.
त्यांनी तशीच गाडी सोडून बाजूला झेप घेतली आणि त्यानंतर त्यांनी गाडीच्या आजूबाजूला बघितलं असता त्यांना नाग आढळला नाही. मग त्यांनी त्यांच्या मित्रांना तिथे बोलावून घेतलं. तर शेतात नागाचा शोध घेतला असता नाग कुठेही सापडला नाही आणि यावेळी नाग चुकून गाडीत गेला का ही शंका मनात आली असता तपासून बघितलं असता नेमका नाग सीटच्या खाली असलेल्या पॅनलमध्ये जाऊन बसला होता.
हे बाहेर दिली. ती त्याच्या रावटीच नाही, ती तिकडं आहे.
तर खूप प्रयत्न केल्यानंतर गाडीमधून या तरुणांनी नागाला बाहेर काढलं आणि सुखरूपणे त्याच्या अधिवासात सोडून दिलाय.
कुठे गेला? हा, सोड सोड. तिथे घे.